नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ही तोडली तर मी आज मार्केटला भाजीपाला घ्यायला गेलेली होती आणि भाजीपाला तर खूपच आणला, पण भाजी काय करावी कळत नव्हतं. पण मग मला दिसले की मी ही तोडली आणली होती. तर येता ती तोडली आणल्यानंतर आता तिला भाजी कशी करायची आणि अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची, पटकन कशी होणार, कारण मला बाजारातून यायला वेळ झालेला होता आणि रात्र झाली ती 7 वाजले होते आणि पटकन भाजी भूक लागलेली होती आणि पटकन भाजी कशी करावी. तर मी ती 5-6 तोडल्या चिरल्या आणि एक टमाटा बारीक चिरून घेतला, एक कांदा बारीक चिरून घेतला आणि अद्रक लसूणची खलबत्त्यातच पेस्ट केली, अशी जारी भरडीच केली, कारण खूप काही बारीक केली नाही. आणि कढईमध्ये थोडं तेल टाकलं, जिरं टाकलं आणि ती पेस्ट टाकली, अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि थोडीशी करपून घेतली. त्याच्यानंतर कांदा थोडासा करपून घेतला, असं छान गुलाबी रंग येतोपर्यंत कांदा असा छान करपून घेतलेला आहे. आणि गुलाबी रंग कांदा येण्यासाठी आपण थोडंसं त्याच्यात मीठ जर टाकलं तर कांदा हा पटकन परतला जातो. अगदी छान अशी पटकन हे होतं की आपल्याला जर खूप भूक लागलेली असेल तर अशा पद्धतीने पटकन झटपट भाज्या. मी सध्या आता 4 ते 5 मिनिटाच्या तुम्हाला रेसिपी सांगत आहे, अगदी पटापट होण्यासारख्या भाज्या, की आता शाळा सुरू होणार आहे मुलांची, त्याच्यामुळे पटकन अशा झटपट होणाऱ्या ह्या भाज्या आहेत अशा. त्याच्यामुळे डब्याला कोरडी भाजी लागणार असली तर अशा पद्धतीने झटपट भाज्या तयार करा. तर मी थोडंसं कांदा करपून झालेला होता आणि त्याच्यात थोडासा टमाटा टाकला. टमाटा मी असं उभा चिरून घेतला होता, काही खूप बारीक केलेला नव्हता. तर आपण टमाटा टाकून आणि 5 मिनटं झाकण ठेवून देणार आहोत त्याच्यात आणि तो टमाटा शिजस्तोपर्यंत आपण ते असं झाकण ठेवून देणार आहोत. आणि 1-2 मिनिटांनी आपला हा टमाटा चांगला असा शिजून गेलेला होता. आणि त्याच्यात आता मी घरातलेच मसाले, मी नेहमी तुम्हाला म्हटलेच की मी घरातले मसाले वापरत असते, जास्त काही वापरत नाही. आणि बघा, मी घरी दळलेला हा लाल मसाला, काळा मसाला आणि हळद. तर माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर मी लाल मसाला, काळा मसाला कसा करायचा त्याची रेसिपी टाकलेली आहे. अशा पद्धतीने आपण मसाला टाकून एखादा मिनिटभर असं मसाला छान असा तेलामध्ये परतून घेतलेला आहे. बघा, अशा पद्धतीने आपण इथे तेलामध्ये मसाला छान परतून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ही तोडली छान धुवून बारीक चिरलेली होती, उभेच काप केलेले होते, जास्त बारीक केलेले नव्हते आणि ती त्याच्यात आपण टाकलेली आहे.
बघा, अशा पद्धतीने ती आपण त्याला छान असा मसाला लागेल अशी कढईमध्ये परतून घेतलेली आहे. आणि एक सांगायचं म्हणजे माझा जो व्हिडिओ करायचा स्टँड होता तो तुटला आहे. तर तुटल्यामुळे मी एका हातानेच करत आहे. एका हातात माझा मोबाईल आहे, एका हातानेच मी व्हिडिओ करत आहे. तर जरूर मला कमेंट करा की कोणत्या याच्या स्टँड घ्यावा आणि कुठून घ्यावा, कारण मला स्टँड मागवायचा आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातूनच विचारते. त्याच्यानंतर मी हा ना शेंगदाण्याचा थोडासा कूट होता तो पण आपण इथे खलबत्त्यातच जाडा भरडा, म्हणजे खूप बारीक न करता जाडा भरडा करून घेतला आणि थोडीशी भाजी शिजू दिली आणि अशी स्वादिष्ट भाजी तयार झाली आहे. तोडलीची भाजी अगदी चविष्ट झाली होती आणि अगदी झटपट झाली.